नव्याण्णव टक्के लोकांना माहीत नसेल ग्रीन टी पिण्याचे फायदे, एकदा आवर्जून बघा. मित्रांनो, हल्ली ग्रीन टीचे सेवन करण्याचे प्रमाण बऱ्याचपैकी वाढले आहे. विशेषतः डाएट फॉलो करणाऱ्या व्यक्तींसाठी हा महत्त्वाचा घटक झाला आहे. ज्यांना वजन कमी करायचे आहे ते ग्रीन टी चे हमखास सेवन करतात. ग्रीन टी हे कॅमेलिया सायनेन्सिस या नावाच्या वनस्पतीच्या पानांपासून बनवले जाते. खूप साऱ्या अध्ययनानुसार ग्रीन टी निरोगी आरोग्यासाठी फायदेशीर असल्याचे सिद्ध झाले आहे. जे लोक दररोज ग्रीन टी सेवन करतात त्यांना हृदयरोग, वजन वाढणे आणि कोलेस्ट्रॉलची पातळी वाढणे यासारखी समस्या कमी करते. मित्रांनो, ग्रीन टी मध्ये स्थित असलेले अँटीऑक्सिडंट जे चयापचय वाढवतात, ज्यामुळे चरबी कमी करण्यास मदत होते. तसेच ते प्यायल्याने भूक देखील कमी लागते, यामुळे आपले वजन नियंत्रणाखाली राहते. मित्रांनो, बहुतांश लोकांना ग्रीन टी कधी प्यावी व ग्रीन टी कशी बनवायची हे माहीत नसते, त्यामुळे ग्रीन टीच्या फायद्यांपासून ते लोक वंचित राहतात. परंतु ग्रीन टीचे फायदे अनेक आहेत आणि ते आपल्या निरोगी आरोग्यासाठी खूपच लाभदायक ठरतात. चला तर मित्रांनो, मग जाणून घेऊया की ग्रीन टी पिल्याने आपल्या शरीराला कोणकोणते फायदे होऊ शकतात. मित्रांनो, ग्रीन टी एक नैसर्गिक अँटीऑक्सिडंट आहे. यामुळे तुमच्या शरीरातील सर्व टॉक्सिक घटक बाहेर टाकण्यास उत्सर्जित करते, त्यामुळे वजन कमी होण्यास आपल्याला मदत होते. परंतु वजन कमी करण्यासाठी ग्रीन टी विशिष्ट वेळी सर्वोत्तम कार्य करते, जसे नाश्ता, दुपारचे जेवण आणि रात्रीचे जेवण होण्याच्या तीस मिनिटांपूर्वी एक कप ग्रीन टी घेणे याने वजन कमी करण्यासाठी हे प्रभावी ठरू शकते. मित्रांनो, वजन कमी करण्याबरोबरच ग्रीन टी मधुमेहाच्या रुग्णांसाठी खूप उपयुक्त आहे. त्यातील स्थित असलेले अँटीऑक्सिडंट आणि अँटी इन्फ्लमेटरी गुण मधुमेहाच्या रुग्णांमध्ये आणि हृदयाशी संबंधित आजार होण्याचा धोका कमी करण्यास मदत करते. एका अध्ययनानुसार जर तुम्ही आहार तज्ज्ञाच्या सल्ल्यानुसार दररोज ग्रीन टीचे सेवन करत असाल तर तुमचा टाईप टू मधुमेह होण्याचा धोका खूप कमी होतो. मित्रांनो, ग्रीन टी मध्ये कॅटेचिन नावाचा घटक असतो जो वृद्धत्व विरोधी एजंट म्हणून काम करतो. वयानुसार मुक्त रॅडिकल्स आपल्या शरीरात जमा करण्यास सुरुवात करतात, त्यामुळे त्वचेवर आणि चेहऱ्यावर सुरकुत्या पडण्यास सुरुवात होते. परंतु ग्रीन टी मध्ये असलेले कॅटेचिन हे घटक रॅडिकल्स जमा होण्यापासून रोखतात. दुसरीकडे पॉलिफेनॉल्स शरीरात नवीन पेशी बनवतात आणि जुन्या पेशींना कमकुवत होण्यापासून वाचवतात. हे दोन्ही घटक एकत्रितपणे त्वचेला सुरकुत्या येण्यापासून आणि वृद्धत्वापासून लांब ठेवतात. त्याचबरोबर मित्रांनो, ग्रीन टी हे शरीर आणि मेंदूसाठी खूप फायदेशीर आहे. यात अमिनो ॲसिड असतात जे मानसिक ताण तणाव कमी करणारे हार्मोन्स स्राव होण्यास मदत करतात. यालाच आपण हार्मोन्स सिरोटॉनिन असे म्हणतो. ग्रीन टी मध्ये उपस्थित अँटीऑक्सिडंट्स मेंदूत असलेल्या सिरोटॉनिनच्या प्रवाहात गती देतात, ज्यामुळे मानसिक ताण कमी होतो. मित्रांनो, ग्रीन टी हे इन्फ्लुएन्झा व्हायरस यासारख्या व्हायरसांना प्रतिबंध करून आपल्या तोंडात होणाऱ्या संसर्गाची शक्यता कमी करतात. त्याचबरोबर ते स्ट्रेप्टोकोकस म्युटांच्या वाढीस प्रतिबंध करण्यास देखील मदत करतात. आपल्या तोंडातील बॅक्टेरिया आणि व्हायरसशी लढून दुर्गंधी दूर करण्यास आपल्याला मदत करते. त्याचबरोबर मित्रांनो, कॅटेसिन सारख्या पॉलिफेनॉलमुळे कर्करोग होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात कमी होते.
कॅटेचिन्स इतर पॉलिफेनॉल एकत्र येऊन फ्री रॅडिकल्सला लढा देतात, जेणेकरून डीएनए मुळे होणाऱ्या नुकसानीपासून पेशींचे रक्षण होते. पॉलिफेनॉल्स हे रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करत असल्या कारणाने आपण अनेक गंभीर आजारांपासून सुरक्षित राहू शकतो. ग्रीन टी फुफ्फुस, त्वचा, स्तन, यकृत, पोट आणि आतड्यांमधील कर्करोगापासून संरक्षण प्रदान करते. ग्रीन टी मध्ये असलेले अनेक घटक आणि पोषक तत्व कर्करोगाच्या पेशींना वाढण्यापासून प्रतिबंध करतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे ग्रीन टी पिण्याचे फायदे आहेत. तर मित्रांनो, हे ग्रीन टी पिण्याचे फायदे तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला ग्रीन टीचे फायदे आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.